नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिका शहरामध्ये प्रधानमंत्री आवास योजना राबवत आहे आणि ही योजना जी आहे येथील स्थानिक लोकांसाठीच आहे. म्हणून येथील स्थानिक जे वर्षानुवर्ष भाड्याने राहत आहेत तर त्यांना घरं मिळावीत यासाठी काही सुधारात्मक बदल या संपूर्ण योजनेमध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने केलेले आहे, जेणेकरून गरजू लोकांना याचा लाभ घेता यावा यासाठी. तसंच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया चालू आहे, त्याच्यामुळं जे इच्छुक असतील तर त्यांनी महानगरपालिकेच्या प्रधानमंत्री आवास योजनेसाठी अर्ज करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने हा अर्ज करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला महानगरपालिकेच्या मुख्य संकेतस्थळावरती आल्याच्या नंतर ही वेबसाईट मिळेल, तर इथं तुम्हाला लॉग इन करून तुम्हाला अर्ज करायचा आहे. याच्यासाठी 10,500 रुपये एवढी फी आहे. 10,000 रुपये ही अनामत रक्कम आहे आणि 500 रुपये फॉर्म फी आहे. तर याचे विविध व्हिडिओ जे आहेत ते आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर याच्यामध्ये कोणते कोणते बदल केलेले आहेत ते पाहूया आपण. तर आता काय झालं, जेव्हापासून पिंपरी आणि आकुर्डीचे गृहप्रकल्पांसाठी योजना राबवली जात आहे तेव्हापासून म्हणजे 2023 पासून बुकलेट जाहीर केलं जातं या योजनेसाठी. त्याच्यामध्ये तुम्हाला थोडक्यात सगळी महत्त्वपूर्ण माहिती दिली जाते. तर ते पाहूया आपण, मी तुम्हाला बुकलेट दाखवतो. तर हे आहे आकुर्डी पिंपरीचं बुकलेट. त्याच्यामध्ये सुद्धा व्यवस्थित त्यांनी संपूर्ण माहिती दिली होती जी आवश्यक आहे ती, ज्याच्यामुळे तुमचा जास्त गोंधळ होणार नाही. तसंच डुडुळगाव प्रकल्पासाठी सुद्धा त्यांनी हे बुकलेट जाहीर केलेलं आहे. पूर्वी कसं होतं, उदाहरणार्थ रावेत असेल, चरोली असेल किंवा बोराडेवाडी, तर याच्यासाठी तुम्हाला संपूर्ण माहिती एका ठिकाणी उपलब्ध होत नव्हती किंवा खूप सारा गोंधळ होत होता. तर हा गोंधळ नाहीसा करण्यासाठी हे बुकलेट जे आहे ते त्यांनी जाहीर करत आहेत आता. ठीक आहे, हा एक महत्त्वपूर्ण बदल आहे. ठीक आहे. आता दुसरा प्रारूप यादी जाहीर केली जात आहे. पूर्वी अशी कुठलीही यादी वगैरे जाहीर केली जात नव्हती, ज्याच्यामध्ये मग खूप सारे कन्फ्युजन व्हायचे किंवा काही गैरप्रकार झाला वगैरे वगैरे अशा प्रकारचे लोक जे आहेत ते मग त्यांना असा गैरसमज व्हायचा. मग ते सगळं अवॉइड करण्यासाठी म्हणजे काय होतं, सोडतसाठी वापरला जाणारा डेटा सदोष राहणार नाही आणि पारदर्शकता राहील यासाठी पूर्ण खबरदारी जी आहे ती महानगरपालिकेकडून घेतली जात आहे. प्रारूप यादी म्हणजे काय असतं, एक प्री लॉटरी डेटा असतो, म्हणजे जेवढ्या लोकांनी अर्ज केलेला आहे ती संपूर्ण यादी जी आहे ती वेबसाईटवरती जाहीर केली जाते आणि त्याच्यामध्ये जर काही चुका वगैरे असेल तर ते दुरुस्त करता याव्यात. म्हणजे सगळ्यांना समान संधी मिळायला पाहिजे जेव्हा सोडत होत असते त्यावेळेला. तर ती यादी मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारची असते. तर बघा, पिंपरी आकुर्डीचा हा प्रोजेक्ट आहे, तर त्याच्यामध्ये ही यादी जाहीर केली होती त्यांनी. ओपन करून दाखवतो वाटलंच तर. बघा, ही अशा प्रकारची यादी जी असते ती संपूर्ण अर्जदारांची जाहीर केली जाते. याच्या जवळपास किती लोकांनी अर्ज केला होता बघा, 10,112 एवढ्या लोकांनी पिंपरी आणि आकुर्डीला अर्ज केले होते. ठीक आहे, ठीक आहे. हा झाला दुसरा महत्त्वपूर्ण बदल. आता तिसरा बदल बघूया. तिसरा जो आहे, अर्जामध्ये बदल करण्यासाठी एक संधी दिली जाते. जेव्हा तुम्ही अर्ज करता त्यानंतर जर तुम्हाला काही अर्जात बदल करायचा असेल तर त्याच्यासाठी एक अंतिम मुदत जी आहे ती तुम्हाला दिली जाते. पण तुम्ही अर्ज करताना कोणत्याही प्रकारच्या चुका करायच्या नाहीयेत. म्हणजे अर्जामध्ये बदल करण्यासाठी संधी मिळते म्हणून तुम्ही असं लाईटली घेऊ नका, तुम्ही व्यवस्थित अर्ज भरायचा आहे. तुम्हाला दाखवतो. बघा, पिंपरी आकुर्डीच्या वेळेला एक संधी दिली होती. ठीक आहे. वरील दिलेल्या माहितीनुसार अर्जामध्ये काही बदल करायचे असतील तर झोनिपो ऑफिस चाफेकर चौक चिंचवडगाव येथे भेट द्यावी. तर त्यांनी एक संधी दिली होती, तर ते सुद्धा चांगलं आहे. चुकून तुमच्याकडनं काही वेळेला तुमचे प्रवर्ग वगैरे चुकले जातात, तर तुम्हाला ड्राफ्ट लिस्टच्या जेव्हा ती ड्राफ्ट लिस्ट जाहीर केली जाते किंवा प्री लॉटरी डेटा जाहीर केला जातो तेव्हा जर तुम्हाला कळालं की माझं ह्याच्यामध्ये काहीतरी चुकलेलं आहे, तर तुम्ही त्या विभागाशी संपर्क करून ती चूक जी आहे ती दुरुस्त करू शकता. तर ती एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आणि चांगली गोष्ट आहे. हा होता तिसरा महत्त्वपूर्ण बदल. चौथा, दोन प्रतीक्षा यादी काढण्यास प्रतिबंध घातलेला आहे. तर ह्याच्यामध्ये काय होतं, पूर्वी बघा इथं आले की इथं बघा, प्रधानमंत्री आवास योजना चऱ्होली सोडतीमधील लाभार्थ्यांची यादी, म्हणजे जे विनर झालेले आहेत त्यांची एक यादी, मग प्रतीक्षा यादी एक असायची आणि प्रतीक्षा यादी दोन अशा याद्या असायच्या, दोन दोन याद्या असायच्या. ठीक आहे. ही लाभार्थ्यांची यादी आहे आणि ही प्रतीक्षा यादी आहे. ह्याच्यामध्ये जर तुम्ही ओपन केलं तर तुम्हाला दोन याद्या दिसतात.
हे बघा, वेटिंग लिस्ट 1 आणि खाली जर सगळ्या शेवटला वगैरे गेलं तर वेटिंग लिस्ट 2 पण दिसेल तुम्हाला. हे बघा, वेटिंग लिस्ट 2. तर दोन दोन प्रतीक्षा याद्याची खरं तर गरज नसते. ह्याच्यातून चुकीचा संदेश सुद्धा जातो की आधीच माहिती आहे का की मुख्य विजेते जे आहेत ते अपात्र होणार आहेत, ते काही बरोबर नसतं. मग त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, यावेळेला फक्त एकच प्रतीक्षा यादी जी आहे ती काढली जाते आता, जेणेकरून लोकांमध्ये गैरसमज कुठल्याही प्रकारचा राहू नये यासाठी खबरदारीचा उपाय घेतलेला आहे. आणि शिवाय जे मुख्य विजेते असतात, जे विनर होतात तेच अपात्र होऊ नये यासाठी अर्ज करतानाच ते सगळ्या कागदपत्रांची पूर्तता करून घेतात. ठीक आहे. तर अशा प्रकारे एकच प्रतीक्षा यादी काढली जाते. जास्तीत जास्त अर्जदारांचे पैसे इथं अडकून राहू नये, तसेच गैरप्रकारचा संभ्रम वाढू नये यासाठी त्यांनी हा निर्णय घेतलेला असावा. ठीक आहे. तर हे एक चांगलं आहे की आता एकच प्रतीक्षा यादी काढली जाणार आहे. हा चौथा बदल होता. आता पाचवा बदल बघूया. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य म्हणजे काय? निवड किंवा प्रतीक्षा यादीमधून अर्जदार अपात्र झाले तर त्यांच्या जागी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य देण्यात येईल. या योजना म्हणजे या तत्वानुसार किंवा या पद्धतीमध्ये कुठलीही सोडत काढली जात नाही. जो पहिला येईल, ज्याचे सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर असतील, जो पैसे भरेल तर त्याला तो फ्लॅट सदनिका जी आहे ती दिली जाते. म्हणजे सदनिकेसाठी ते सोडत काढू शकतात ह्याच्यामध्ये, परंतु विनर होण्यासाठी कुठल्याही प्रकारची इथं सोडत काढली जात नाही. ठीक आहे. तर त्याच्यामुळे तुमच्याकडे डॉक्युमेंट असतील आणि तुम्ही पैसे भरले तर तुम्हाला फ्लॅट 100% मिळणार. ठीक आहे. तर हे एक चांगलं आहे. शिवाय ह्याच्यामध्ये काय केलं जातं, त्यांनी जे एकच वेटिंग लिस्ट केलेली आहे ना, तर त्याच्यामध्ये एक फायदा असा आहे की मुख्य विजेते जे आहेत ते अपात्रच होणार नाही यासाठी आधीच ते सगळे डॉक्युमेंट जे आहेत ते तुमच्याकडनं क्लिअर करून घेत आहेत किंवा लाभार्थ्यांकडून क्लिअर करून घेत आहेत. त्याच्यामुळं जरी प्रतीक्षा यादीत तुमचं नाव असलं तर तुम्हाला घर मिळेलच याची खात्री आता राहत नाही. ती एक खरं तर चांगली गोष्ट की मुख्य विजेतेच पात्र ठरतात आणि त्यातल्या त्यात जर त्यांनी पैसे भरले नाहीत तरच ते अपात्र ठरू शकतात. हे झाली पाचवी. आता सहावी बघा.
सगळ्यात महत्त्वपूर्ण हे पिंपरी चिंचवड महानगरपालिका रहिवासी असणे या नियमाची प्रभावी अंमलबजावणी करणं. आता पिंपरी चिंचवडच्या सगळ्या ज्या योजना असतात त्या इथं स्थानिक रहिवासी जे असतात तर त्यांच्यासाठीच असतात. खूप वर्षापूर्वीपासून ती लोक इथं भाड्याने राहत आहेत, त्यांच्यासाठीच ही योजना आहे. परंतु या लोकांमध्ये नाराजी होते की आम्हाला घरं मिळत नाहीयेत किंवा आजही तुम्ही जर पाहिले तर खूप 30-30 35-35 वर्षापासून राहणाऱ्या लोकांना सोडतीमध्ये सहभागी होऊन सुद्धा त्यांना घरं मिळत नाहीयेत. तर याच्यासाठी या अशा लोकांना घरं मिळण्यासाठी सुद्धा काही बदल केलेले आहेत. तर तो बदल महत्त्वपूर्ण काय आहे तर बघा, वर्षानुवर्ष पिंपरी चिंचवडमध्ये भाड्याने राहणाऱ्या येथील स्थानिक रहिवाशांना या योजनेचा लाभ घेता यावा यासाठी सर्व कागदपत्र हे पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतीलच असणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. म्हणजे तुमचा उत्पन्नाचा दाखला असेल, आधार कार्ड असेल, वोटिंग कार्ड असेल तर ते तुम्हाला इथलंच द्यायचं आहे. ठीक आहे, किंवा रेंट ॲग्रीमेंट तुम्हाला द्यायचं आहे तर ते इथलंच असायला पाहिजे. म्हणजे जे काही डॉक्युमेंट्स प्रधानमंत्री आवास योजनेसाठी अर्ज करण्यासाठी लागणार आहेत तर ते जे आहेत ते तुम्हाला पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीमधीलच द्यायचे आहेत. फक्त याच्यामध्ये जो डोमोसाईल असेल किंवा तुमचं अधिवास प्रमाणपत्र आहे ते महाराष्ट्रातील कुठलंही चालणार आहे. ठीक आहे, किंवा कास्ट व्हॅलिडिटी किंवा कास्ट सर्टिफिकेट सुद्धा महाराष्ट्रातलं कुठलं पण चालतं. हे दोन सोडले तर तुम्हाला सगळे डॉक्युमेंट जे आहेत ते तुम्हाला इथलेच द्यायचे आहेत. आता सातवा, सर्व कागदपत्र अनिवार्य. मी हे ऑलरेडी सांगितलेलं आहे की तुम्हाला जेव्हा तुम्ही अर्ज करत असता तेव्हा तुमचे सगळे डॉक्युमेंट जे आहेत ते रेडी असायला पाहिजे. म्हणजे सोडतीमध्ये विजेते झालेले अर्जदार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये अपात्र होऊ नये यासाठी अर्ज करत असताना सर्व कागदपत्र अनिवार्य केलेले आहेत महानगरपालिकेने. तर ही चांगली गोष्ट आहे जेणेकरून तुम्ही अपात्र होणार नाही. त्याच्यामुळे आता जी सोडत होत असते तर त्याच्यामध्ये अपात्रतेचं कारण एकच असतं की तुम्ही पैसे भरलेले नाही, याच्या व्यतिरिक्त कुठलंही कारण नसतं. याच्यामध्ये महानगरपालिका दोनदा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करते, एक प्राथमिक लेवलचा असतं आणि एक द्वितीय लेवलचा असतं. म्हणजे प्राथमिक डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तुमचा अर्ज परिपूर्ण आहे का नाही ते पाहिलं जाईल. ठीक आहे, आणि जेव्हा तुम्ही विनर होता त्यानंतर एकदा अजून एकदा तुमच्याकडनं ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन ते डॉक्युमेंट्स व्हॅलिड आहेत का नाही हे पाहिलं जातं. कारण गेल्या वेळेला जेव्हा चऱ्होली आणि बोराडेवाडीमध्ये खूप लोकांचे डॉक्युमेंट जे होते ते इनव्हॅलिड ठरले होते, परंतु महानगरपालिकेने त्यांना लगेच अपात्र केलं नव्हतं, तर त्यांना एक संधी दिली होती. परंतु ह्या संपूर्ण प्रोसेसमध्ये ना खूप वेळ गेला होता, तर त्याची सुद्धा खबरदारी इथं घेतलेली आहे. थोडक्यात काय, तर महानगरपालिकेकडून इथल्या स्थानिक लोकांना किंवा रहिवासी लोकांना, लाभार्थ्यांना लाभ मिळावा यासाठी पूर्ण खबरदारी घेतली जात आहे. तसंच पूर्वी तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जर काही शंका असतील तर त्या कोणाला विचारायचा, तर याचे सुद्धा ऑप्शन्स बऱ्याच लोकांना माहिती नव्हते. तर आता सध्या झोपडपट्टी आणि पुनर्वसन विभागामार्फत यूट्यूब द्वारे सुद्धा तुम्हाला ते माहिती देतात. तसंच त्यांचा हेल्पलाईन नंबर सुद्धा आहे, जिथे तुम्ही अर्ज करता तिथल्या हेल्पलाईन नंबरला व्हॉट्सअप तुम्ही करू शकता किंवा कॉल डायरेक्ट करू शकता. किंवा तिसरा पर्याय म्हणजे तुम्ही डायरेक्टली झोपडपट्टी पुनर्वसन विभाग पोलीस चौकीच्या जवळ चाफेकर चौकात जायचं, तर तिथं प्रत्यक्ष जाऊन सुद्धा तुम्ही तुमचे काही डाऊट्स असतील तर ते सुद्धा तुम्ही त्यांना विचारू शकता. तर हे संपूर्ण चांगले बदल जे आहेत ते महानगरपालिकेने केलेले आहेत. ठीक आहे, तर जे इच्छुक असतील त्यांनी या सर्व या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर हीच महत्त्वपूर्ण माहिती होती. धन्यवाद.